माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हे गीत ऐकलं तर आजही अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही. संयुक्त महाराष्ट्र लढ्याच्या 60 वर्षांनंतरही हे गीत आजही तेवढंच समर्पक आणि लोकप्रिय आहे. आणि हीच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीची जादू होती. 1 ऑगस्ट म्हणजे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. 1920 साली सांगलीतील वाटेगावमध्ये त्यांचा जन्म झाला. सह्याद्रीचा समृद्ध वारसा लाभलेल्या या गावानं त्यांच्यावर खऱ्या अर्थाने साहित्याचे संस्कार केलेत. याचे संदर्भ सुद्धा त्यांच्या लेखणीतून जन्मलेल्या साहित्य आणि कलाकृतीमध्ये देखील पाहायला मिळतात. अण्णाभाऊ साठे यांना माझी मैना गावावर राहिली या गीताची कल्पना नेमकी कशी सुचली, तर माझी मैना ही एक छक्कड असून तो लावणीचाच एक प्रकार आहे. छक्कड हा प्रकार फडात सादर केला जातो. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातील सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवर चपखल भाष्य करणारी ही कदाचित मराठीतील पहिली राजकीय छक्कड असावी असं काही अभ्यासकांचं मत आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात मुंबईतील फाउंटन आणि बेळगाव इथं झालेल्या आंदोलनात शेकडो लोकांचं रक्त सांडलं. या लढ्यामुळे महाराष्ट्राला मुंबई तर मिळाली, पण बेळगाव आणि कारवार हा सीमा भाग महाराष्ट्रात येऊ शकला नाही. आणि हीच सल या लढ्यात सहभागी असलेल्या नेत्यांसह अण्णाभाऊ साठेंच्याही मनात राहिली आणि त्यातूनच माझी मैना या छक्कडचा जन्म झाला. अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेल्या माझी मैना या गीतातील मैना ही अतिशय सुंदर असून तिच्या सौंदर्याचं वर्णनही त्यांनी अतिशय प्रभावी शब्दात केलंय. मराठी साहित्याचे जाणकार आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे अभ्यासक सांगतात की माझी मैना म्हणजेच कोणती स्त्री नसून ही छक्कड महाराष्ट्रात येऊ न शकलेल्या बेळगाव आणि कारवार या भागाचं प्रतीक आहे. कारण हा भाग देखील अतिशय सुंदर आहे. हा भाग महाराष्ट्रापासून तुटला तेव्हा दोन जीव एकमेकांपासून वेगळे झाल्याच्या भावना चळवळीतील नेत्यांमध्ये होत्या आणि त्या अण्णाभाऊंनी या गीतातून टिपल्या आहेत. या गीतात अण्णाभाऊ साठे यांनी संपूर्ण लढ्याचं देखील वर्णन केलंय. त्यावेळची मुंबईतील परिस्थिती, राजकीय परिस्थिती, फाउंटनचा लढा आणि अनेक प्रसंगांचं देखील वर्णन त्यांनी केलंय. बेळगाव आणि कारवार हा सीमा भाग अजूनही महाराष्ट्रात आला नाहीये. त्यामुळे राघू आणि मैना यांची भेट कधी होईल याची लोक आजही वाट पाहतात. त्यामुळेच अण्णाभाऊंची ही छक्कड आजही तेवढीच समर्पक वाटते. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.